परभणी येथील घटनेचा यंग इंडिया ऑफ आंबेडकराईट मुव्हमेंटच्या वतीने तीव्र निषेध. परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विडंबना करण्यात आल्याच्या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटले आहेत. संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या समाजकंटकाला कठोर शिक्षा करण्यात यावी, या मागणीला घेऊन घटनेचा राज्यात तीव्र निषेध होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून वणी येथे young India of Ambedkarite movement वणीच्या वतीने या घटनेचा निषेध करून आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना पाठविलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे.
10 डिसेंबर रोजी विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान फलकाला दगडफेक करून विटंबना करण्यात आली. यासाठी Young India of Ambedkarite Movement तसेच समस्त आंबेडकरी अनुयायांच्या वतीने याचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. तसंच सदर आरोपी व त्यामागील सूत्रधाराचा तात्काळ शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी व यापुढे महामानव विरोधी तसेच देशविरोधी अशी नीच व निंदनीय घटना घडणार नाही याची दक्षता शासन व प्रशासनाने घ्यावी, अशी आमची सर्व विनंती.
2024 रोजी परभणी येथे करुण विटंबना करण्यात आली आणि राष्ट्रीय ग्रंथाची म्हणजे संविधान प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. अशा घटना वारंवार या भारत देशामध्ये घडत राहतात आणि त्याची दक्षता कधीच सरकार घेत नाही आणि जे आरोपी असतात त्यांना पाठीशी घालतात. हे प्रयत्न वारंवार होत राहतात. तरी आम्ही प्रशासनाला निवेदन देऊन या घटनेचा यंग आंबेडकराईज मुवमेंट आणि वणी शहर विकास समितीच्या तर्फे जाहीर निषेध केला आणि या घटनेमागील जे आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी, याबद्दल आम्ही निवेदन देऊन प्रशासनाला दखल घेण्याबाबत कळविले आहे.